एकही काम मार्गी लावलं नाही. त्याकरता मी त्यांच्यावर नाराज झालो. आणि मी आजच ना सांगितलं, गेले किती वर्ष माझ्याकडे ते पत्रव्यवहार देखील आहे त्यांचा, ते देखील आहे. त्यांनी दिलेला जो निधी ते देखील माझ्याकडे ते पाठपुरावा जवळजवळ 4.5-4 कोटी हा 10 वर्षात निधी दिला, हे योग्य नाही. परंतु मी महापालिकेकडे असताना सातत्याने प्रयत्न करत होतो. 2020पर्यंत मी जेवढा निधी आणला 10 वर्षात म्हणजे 15 वर्षात, तो निधी आम्हाला मंत्री महोदय स्टँडिंग आपला कॅबिनेट मंत्री असताना भेटायला पाहिजे. अपेक्षा होती की आमच्या वार्डाचा चांगला विकास होईल, पण तो विकास झाला नाही. विकास झाला तो बाजूच्या शिवसेनेचा आणि मनसेचा वार्डातला. मग भारतीय जनता पार्टीचे 2 नगरसेवक सदस्य असताना मी आणि माझी मिसेस तिसला कार आहे. आपल्याला मी सांगण्यापेक्षा आमच्या जे काय नागरिक आहेत तिथले तेच त्या सुखसुविधेपासून कसे आवळून हे आहेत. आज मी पाण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे, तो पाण्याचा प्रश्न देखील आजपर्यंत सुटला नाही. मी आमच्या जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा पाठवलेला आहे.